काही लोक असे असतात जे सकाळी उठल्यावर चहा पिल्याशिवाय कोणतेच काम करू शकत नाही. त्याचप्रमाणे काही लोक असे असतात की दिवसातून दोन कप चहा पिल्याशिवाय कोणतेच काम होत नाही. त्यांचे हार खराब हाल होतात. हे म्हणणे बरोबर आहे. भारतीय लोक एक कप दिवस दिवसात चहा पिल्याशिवाय जात नाही. आपण दररोज चहा पिता. आपण चहामध्ये दूध, चहा पावडर आणि साखर टाकतो. काही लोक वेगळ्या पद्धतीने चहा पितात, जसे lemon tea, black tea, green tea. परंतु आपण कधी चहामध्ये मीठ टाकले आहे का? आपण रोजच्या चहामध्ये एक चुटकी मीठ मिसळल्याने आपल्याला अनेक फायदे होतात. तर पाहूयात कोणते फायदे होतात. एक, पचनक्रिया सुधारते. मीठ मानवी शरीरात पाचक रसांना उत्पादन करण्याकरता उत्तेजन देत देते. हे महत्त्वपूर्ण पचनक्रिया सुधारण्यास महत्त्वाचे आहे. इम्युनिटी बूस्ट बूस्टर. मीठ शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. मीठ हे मोसम बदलल्यामुळे संक्रमणापासून वाचवण्याची शक्ती मिळते. तसेच तसेच मोसम बदलल्यामुळे आपल्या घशामध्ये दुखते, त्यापासून आपल्याला आराम मिळतो. हाय हायड्रेशन. मीठ एक प्राकृतिक इलेक्ट्रोलाईट आहे. उन्हाळ्यात जास्त घाम येतो, त्यामुळे आपल्या शरीराचे मीठ कमी होते, ते पुन्हा येण्या येण्यास मदत होते. न्यूट्रिशन भरपूर. मिठामध्ये सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. हे सगळे पोषक तत्व आपले स्वस्थ शरीर राहण्यासाठी आवश्यक असतात. ते स्किनसाठी चहामध्ये मीठ टाकून पिल्यामुळे पिंपल आणि डाग डबे भरलेली त्वचा चमकदार आणि मुलायम करते. त्याचबरोबर खराब झालेली त्वचा चांगली होण्यास मदत होते. कडवटपणा कमी होतो. मिठामध्ये कडवे स्वादला चांगले करण्याची शक्ती असते. हे चहामध्ये असलेले मौजूद चहामध्ये कडवेपणा कमी करण्यासाठी मीठ खूप उपयोगी आहे. तसेच मायग्रेन मायग्रेनसारख्या समस्यापासून वाचवण्यासाठी चहामध्ये एक चुटकी मीठ मिसळून पिल्याने आराम मिळतो आणि त्याबरोबर मनाला शांत करण्यास मदत होते. आपली ऊर्जा वाढवण्यास मदत होते. तसेच स्वाद वाढवण्यासाठी मीठ चहामध्ये टाकल्याने त्याची गोड वाढ गोडी वाढवण्यास मदत होते. खास करून ग्रीन चहा आणि साखरेची चहा आपण पितो, साखरेशिवाय चांगला स्वाद मिळतो. तसेच आपण मीठ टाकून चहा पिल्याने आपल्याला अनेक फायदे होतात. <coughs> तरी आपण मीठ मिठाचा चहा प्या, त्यामुळे आपल्याला फायदे होतील.